मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील शिरताव येथील ओढ्यावर अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या अवैध वाळू उपसावर अखेर म्हसवड पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. शिरताव येथे एका आठवड्यात म्हसवड पोलिसांनी दुसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे. गत आठवड्यात शिरतावच्या पोलीस पाटलांवरच कारवाई केली होती. मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी रात्री छापा टाकत विनापरवाना वाळू उपसा करणाऱ्या ठिकाणाहून तब्बल 22,28,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान डॉक्टर नितीन सुभाष लोखंडे आणि अभिजित संजय सावंत यांना घटनास्थळावरून अटक केली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरताव ते देवापूर जाणाऱ्या रोडनं एका पिवळ्या रंगाच्या डंपर ट्रकमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर डंपरला पकडण्यासाठी जाऊन त्याचा पाठलाग करून शिरताव गावच्या हद्दीत लक्ष्मी देवीच्या मंदिराजवळ शिरताव बाजूकडून एक वाहन देवापूर बाजूकडे येत असताना पकडले असता त्यामध्ये 3 ब्रास वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात डॉक्टर नितीन सुभाष लोखंडे राहणार विरकरवाडी आणि अभिजित संजय सावंत राहणार दिवड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तब्बल 27,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यापासून अवैध वाळू वाहतूक आणि उत्खनन या अनुषंगानं ठोस पावलं उचलून प्रभावी कारवाई केल्यामुळे आतापर्यंत या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे आणि वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, संतोष काळे, विनोद सपकाळ यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.